मी दाडगे दादाराव भाऊराव, विवेकवर्धिनी प्राथमिक शाळेचा एक मुख्याध्यापक असून माझ्या सर्व शिक्षकांच्या सहकार्याने निवडणूक प्रक्रियेचा उपक्रम मी माझ्या शाळेमध्ये राबवत आहे. माझ्या शाळेतील मुले आज जरी लहान असली तरी त्या मुलांचं वय ज्यावेळेस 18 वर्ष पूर्ण होईल त्यानंतर त्यांना मतदान प्रक्रिया कशी असते याचं प्रत्यक्ष ज्ञान, अनुभव मी या शाळेमध्ये सर्व शिक्षकाच्या मदतीने या ठिकाणी घेत आहे. लोकसभा, विधानसभा निवडणुका ज्या पद्धतीने केल्या जातात त्याच पद्धतीने निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी आम्ही सर्व शिक्षकाच्या वतीनं राबवत आहोत. यामध्ये केंद्राध्यक्ष, मतदानाधिकारी 1, मतदानाधिकारी 2, मतदानाधिकारी 3 अशी यांची शाळेतल्या विद्यार्थ्याचीच नेमणूक केलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये वोटर ID दिलेला आहे. तो वोटर ID घेऊन विद्यार्थी मतदान केंद्र अधिकाऱ्याकडे एक येईल, ओळख पटवतील, त्याची नाव नोंदणी केली जाईल, हाताला शाई लावली जाईल आणि त्यानंतर वोटिंग मशीनवर गेल्यानंतरसुद्धा मतदान जेव्हा पूर्ण होईल तेव्हा त्या मतदान पूर्ण झाल्याचं बीप आवाज विद्यार्थ्याला ऐकवला जाईल. आणि ही जी मतदान प्रक्रिया आहे, लोकशाही पद्धतीचं मतदान कशा प्रकारे केले जातं त्याचं प्रत्यक्ष अनुभव आम्ही सर्व शिक्षक मिळून या ठिकाणी आपणास देत आहोत. धन्यवाद.